भगवान महावीर हे वीर, अतिवीर, सन्मती आणि वर्धमान म्हणूनही ओळखले जाणारे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर होते. ते अहिंसेचे मूर्तिमंत प्रतीक होते. इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णवमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी जैन धर्माचे पुनरुत्थान केले. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी सर्व ऐहिक संपत्ती, संसार व राजपाट याचा त्याग केला. आध्यात्मिक जागृतीचा प्रसार व आत्मकल्याण करण्यासाठी जैन दीक्षा घेऊन ते एक तपस्वी बनले. महावीरांनी बारा वर्षांपर्यंत महान तप आणि आत्मध्यान केले. त्यानंतर त्यांनी केवलज्ञान म्हणजे सर्वज्ञता प्राप्त केले. केवलज्ञान प्राप्त केल्यानंतर महावीरांनी असे शिकवले की अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, अपरिग्रह व ब्रह्मचर्य ही पंचमहाव्रते आध्यात्मिक मुक्तीसाठी आवश्यक आहेत. इंद्रिय आणि विषय वासनाचे सुख हे दुसऱ्याला दुःख देऊनच प्राप्त होते असे त्यांचे मत होते. त्याग, संयम, प्रेम, सदाचार, करुणा, शील हे त्यांच्या प्रवचनाचे सार आहे. तीस वर्ष भारतभर त्यांनी जैन तत्त्वज्ञानाचा प्रचार केला. जैन धर्माचा प्रसार करणारे भगवान महावीर यांचे वयाच्या बहात्तराव्या वर्षी महानिर्वाण झाले. भगवान महावीर हे शेवटचे जैन ऋषी मानले जातात. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस जैन धर्मीयांसाठी एक शुभ दिवस असतो. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशीला महावीर जयंती साजरी केली जाते. त्यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. मनुष्याला जगा आणि जगू द्या या संदेशावर कायम राहायला पाहिजे. आपल्यामुळे कोणालाही दुःख पोचू नये. प्रत्येक मनुष्याचे किंवा जीवाचे जीवन त्याच्यासाठी अनमोल आहे. स्वतःच्या अवगुणांवर विजय प्राप्त करणे हे लाखो शत्रूंवर विजय प्राप्त करण्यापेक्षा उत्तम आहे. प्रत्येकासाठी दयेचा भाव ठेवला तर त्याने राग आणि घृणेचा नाश होतो. क्रोध नेहमी अधिक जास्त क्रोधाला जन्म देत राहतो आणि क्षमा व प्रेम अधिक जास्त क्षमेला आणि प्रेमाला जन्म देते. शांतता आणि आत्मसंयम यालाच अहिंसा आपण म्हणू शकतो. प्रत्येक आत्मा, प्रत्येक जीव स्वतंत्र आहे. कोणीही इतरांवर अवलंबून नाही हे प्रत्येकाला समजणे कठीण आहे. देवाचे वेगळे अस्तित्व नाही आणि प्रत्येक जण योग्य दिशेने प्रयत्न करून देवत्व प्राप्त करू शकतो. प्रत्येक आत्मा स्वतःमध्ये सर्वज्ञ आणि आनंदी असतो. आपले सुख बाहेरून येत नाही.
प्रत्येक जीवित प्राण्यासाठी करुणा ठेवायला पाहिजे. द्वेष आपल्याला विनाशाकडे घेऊन जात असतो. जगातील सर्व सजीवांबद्दल आदर असणे म्हणजे अहिंसा आहे. जगातील सर्व मानव त्यांच्या स्वतःच्या चुकांमुळे दुःखी होत असतात आणि स्वतःचे दोष सुधारून ते आनंदी होऊ शकतात. अहिंसा हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. एका जळणाऱ्या जंगलाच्या मध्यभागी एक व्यक्ती उंच झाडावर बसलेला आहे. तो सर्व प्राण्यांना मरताना पाहतो, पण लवकरच याच गोष्टी पुढे जाऊन त्याच्यावरही मात करणार आहेत हे त्याला समजत नाही. तो माणूस महामूर्ख आहे. तुम्ही स्वतःशी लढा, बाह्य शत्रूंशी काय लढायचे? जो मनुष्य स्वतःवर विजय मिळवतो त्याला आनंद प्राप्त होतो. आपल्या आत्म्याशिवाय आपला दुसरा कोणी शत्रू नाही. वास्तविक शत्रू आपल्या आतमध्ये राहतो, तो म्हणजे राग, गर्व, लोभ, आसक्ती आणि द्वेष हे दुर्गुणच आपले खरे शत्रू आहेत. इतर दहा लाख शत्रूंवर विजय मिळवण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे अधिक चांगले. जर एखाद्याला असे वाटत असेल की तुम्ही धगधगता लाल रॉड आपल्या हातात पकडावा, तर तुम्ही तो पकडू शकता का? मग आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी इतरांना असे करण्यास सांगणे हे आपल्यासाठी योग्य आहे का? हे समजून घ्या. आपण इतरांच्या शब्दांनी आणि कृतीतून आपल्या शरीरावर किंवा मनावर होणारी वेदना सहन करू शकत नाही, तर आपल्या शब्दांनी आणि कृतीतून इतरांसोबत असे करण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? जगातील सर्व अज्ञानी लोक दुःखाचे कारण बनतात. गोंधळून गेल्यावर ते या चिरंतन जगात दुःख उत्पन्न करतात आणि त्याचे पुनरुत्थान करतात. एक सजीव शरीर केवळ अवयव आणि देह यांचे एकत्रीकरण नसून आपल्या आत्म्याचे निवासस्थान आहे, जे संभवतः परिपूर्ण धारणा, अनंत दर्शन, संपूर्ण ज्ञान, अनंत ज्ञान, परिपूर्ण शक्ती, अनंत वीर्य आणि परिपूर्ण आनंद, अनंत सुख आहे. ज्याप्रमाणे धाग्याने बांधलेली सुई हरवण्यापासून सुरक्षित असते, त्याचप्रमाणे आत्म अभ्यासामध्ये व्यस्त असलेली व्यक्ती हरवू शकत नाही. केवळ तेच विज्ञान महान आणि सर्व विज्ञानामधून सर्वोत्कृष्ट आहे, ज्याचा अभ्यास माणसाला सर्व प्रकारच्या त्रासांपासून आपल्याला मुक्त करतो. ज्या गोष्टीच्या सहाय्याने आपण सत्य जाणून घेऊ शकतो, अस्वस्थ मनावर नियंत्रण ठेवू शकतो आणि आत्म्याला शुद्ध करू शकतो, त्यालाच ज्ञान म्हणतात. काहीतरी मिळवण्याचा अभिमान बाळगू नका आणि काहीही गमावण्याचे दुःख बाळगू नका. जगात ज्या व्यक्तीने भयाची सीमा ओलांडली आहे, केवळ तोच समानतेचा अनुभव प्रकर्षाने करू शकतो. तुम्ही सत्याचा सराव करा, सत्याचा अवलंब करा, सत्याशिवाय इतर कशाचाही नाही.
जरी एखाद्याने डोक्यावर केस गुंडाळलेले असोत किंवा डोक्याचे मुंडन केलेले असो, तो नग्न राहत असो किंवा चिंध्या घातलेला असो, परंतु तो जर फक्त खोटं बोलत असेल तर हे सर्व व्यर्थ आणि निष्फळ आहे. कधीही जोपर्यंत बोलायला सांगितले जात नाही तोपर्यंत कोणी बोलू नये. आपण इतरांच्या संभाषणात अडथळा आणू नये. प्रत्येकाने बोलण्याच्या शिस्तीमध्ये असत्य बोलण्याचे टाळणे आणि मौन पाळणे समाविष्ट आहे. प्रत्येक भिक्षुकाने जो त्याच्याशी वाईट व्यवहार करतो त्याच्यावर रागावू नये, अन्यथा तो अज्ञानी माणसासारखा होईल. कुठल्याही चोरामध्ये ना दया असते ना त्याला शरम वाटते, त्याच्यामध्ये ना शिस्त असते ना विश्वास. असे कोणतेच वाईट काम नाही जो तो पैशासाठी करणार नाही. एक कामुक व्यक्ती त्याला पाहिजे असलेल्या गोष्टी मिळवण्यात अयशस्वी झाल्यास तो पागल होतो आणि कोणत्याही प्रकारे आत्महत्या करण्यास तयार होतो. तो सर्वात मोठा मूर्ख आहे. तुम्हाला जितके जास्त मिळेल तितके तुम्हाला मिळवावे वाटेल. प्रत्येक नफ्यासोबत लोभ देखील येतो. जगात ज्याप्रमाणे इंधनाने आग विझत नाही त्याचप्रमाणे तिन्ही जगाच्या सर्व संपत्तीने सुद्धा कोणताही प्राणी समाधानी होत नाही. जर आपला आत्मा अंतर्गत बंधनामध्ये चिकटून असेल तर बाह्य त्याग निरर्थक आहे. जगात ज्याप्रमाणे प्रत्येकजण अग्नीपासून दूर राहतो त्याचप्रमाणे वाईट गोष्टी शून्य व्यक्तीपासून दूर राहतात. जन्माचे स्वागत मृत्यूने केले जाते, तारुण्याचे वृद्धापकाळाने स्वागत होते आणि भाग्याचे दुर्दैवाने स्वागत केले जाते. अशा प्रकारे या जगातील प्रत्येक गोष्ट क्षणिक आहे. साहसी आणि भित्रा या दोघांनाही मरायचे आहे. मृत्यू दोघांसाठीही अनिवार्य आहे. तर हसत हसत आणि धैर्याने मृत्यूचे स्वागत का नाही व्हायला पाहिजे? जो व्यक्ती जागरूक नाही त्याला प्रत्येक दिशेने भय आहे. जो व्यक्ती सतर्क आहे त्याला कुठूनही काही भीती नाही आहे. जो व्यक्ती भयाचा विचार करतो तो स्वतःला एकटा आणि असहाय्य बनवतो. भीतीने घाबरून जाऊ नये. भयभीत मनुष्याजवळ भये शीघ्रतेने येत असतात. बुद्धिमत्तांनी इतरांचा तिरस्कार करू नये. प्रत्येक प्रबुद्ध व्यक्तीने विचार केला पाहिजे की त्याचा आत्मा त्याच्या स्वतःच्याच शक्तीने संपन्न आहे. ज्या व्यक्तीचा आत्मा बंधन आणि विरक्तीच्या यातनेने संतप्त नाही, केवळ तोच व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकतो, हे परमसत्य आहे. आपला आत्मविश्वास हे संरक्षणाचे साधन आहे. स्वतःमध्ये क्षमावृत्ती ठेवून जग जिंकावे. आपल्या जिभेचे मौन हे खरे मौन नाही. आपल्या मनाला मौनाची दीक्षा दिली पाहिजे.
जो मनुष्य शक्तिशाली असूनही क्षमा मागतो आणि गरीब असूनही दान करतो असे पुरुष स्वर्गाच्याही वर राहत असतात आणि ज्ञानी मनुष्य हा विश्वाचा स्वर्ग बनू शकतो. दया आपली अशी भाषा आहे की ती बहिऱ्यालाही ऐकायला येते आणि मुक्याला देखील समजू शकते. दुष्टांच्या संगतीने आपला सदाचार लोप पावतो. आपली नम्रता म्हणजे ज्ञानाचा मापदंड आहे. रागावर शांतीने विजय मिळवा, दुष्टांवर दयाळूपणाने विजय मिळवा आणि असत्यावर सत्याने विजय मिळवा. माणूस हा त्याच्या विचाराने बनलेला प्राणी आहे. तो जे काही विचार करतो तसा तो बनतो.